नमस्कार मंडळी, आज आपण अगदी मलाईदार म्हणजे बासुंदीसारखी kheer बनवणार आहोत. बासुंदी जशी मार्केटमधून आणतो किंवा आपण घरी बनवतोय अगदी तशाच पद्धतीची आपण kheer बनवणार आहोत. खरंच खूप छान लागेल आणि करायलाही खूप सोपी आहे. साहित्य खूप काही जास्त लागत नाही. दूध तर खिरीला लागतंच, तेवढंच आपल्याला बाहेरून आणायची गरज आहे. तांदूळ तर आपल्याच घरी असतो. अशा पद्धतीची आपण इथे kheer करणार आहोत. तर ती kheer करण्यासाठी मी इथे काय केलं आहे, अगोदर तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलाही रेशनचा, तुमचा जो घरात तुम्ही भातासाठी वापरत असाल, म्हणजे राईस म्हणजे भात खिचडी करण्यासाठी कुठला राईस वापरत असाल तो काय करायचा आहे, स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला याला भिजत घालायचं आहे. तर भिजत यासाठी घालायचं चांगलं 2 तास 3 तास, जितका वेळ जास्त भिजेल तितकी तुमची kheer छान होईल. तर मी काय केलं, चांगलं 3 तास तांदूळ भिजत घातलेला होता. दुपारीच काय केलं मी, संध्याकाळी kheer करायची आहे. तर दुपारी चांगलं 2 वाजता तांदूळ भिजू घातला आहे आणि संध्याकाळी 5ला स्वयंपाकाला लागले तेव्हा kheer आपली करून घेतलेली होती. तर भिजलेला तांदूळ पूर्ण पाण्यातून काढून घ्यायचा आणि मिक्सरचं जे छोटं भांडं असतं ना त्या भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तांदूळ टाकायचा आहे. तर तांदूळ हा बिना पाण्याचा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, म्हणजे पाणी घालून तांदूळ वाटून नाही घ्यायचा आपल्याला. जाडसर रवेदार आपला जसा तांदूळ असतो ना त्या पद्धतीचा आपल्याला तांदूळ इथे वाटून घ्यायचा आहे. तर एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडसरही नाही, मिडियम. आपण एका तांदळाचे म्हणजे चांगला लांबट तांदूळ होता त्याचे आपण 4 तुकडे करून घेतो. अशा प्रकारे आपल्याला इथे तांदूळ बारीक करून घ्यायचा. मी तुम्हाला जवळून दाखवते सुद्धा, अगदी रवेदार रव्यासारखा आपण इथे करून घेतला आहे. तर कुकर घेतला आहे, कुकरमध्ये जरा लवकर kheer होते म्हणून आपण कुकर घेतला आहे. त्यामध्ये अगोदर अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि चांगलं 1 ते 1.25 लिटर आपल्याला दूध घ्यायचं आहे. तर मी चांगली मोठी वाटी तांदूळ होता तर 1.25 लिटर दूध घेतलेलं आहे. तर दूध काय करायचं आपल्याला थोडंसं उकळी येईपर्यंत कुकरमध्ये फुल गॅसवरती ठेवून द्यायचं आहे आणि चमच्याने सतत हलवत राहायचं. म्हणजे काय होईल, तुम्ही जो तांदूळ टाकता ना दूध उकळी आल्यानंतर तो एकदम खाली बसत नाही आहे. तर इथे दुधाला उकळी येते आणि उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट. असतील तुमच्याकडे तर घाला, असं काही नाही की ड्रायफ्रूटशिवाय तुमची kheer चांगली होणार नाही, असंही काही नाही आहे. तर मी इथे ड्रायफ्रूट घातले, जे असतील तुमच्याकडे ते घालायचे आणि उरलेलं जे दूध होतं त्यामध्ये केसर घालायचं. फक्त दूध काय करायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. गरम करून घेतल्यानंतर त्यामध्ये केसर घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे गरम दुधामध्ये. म्हणजे काय होईल, तुमच्या केसरचा जो रंग आहे तो दुधाला छान लागेल आणि म्हणजे दुधामध्ये मिक्स होईल आणि खिरीला जो रंग येतो ना केसरने तो खूप छान येतो. आणि तुमच्याकडे नसेल केसर तरीही चालेल, की केसर टाकलंच पाहिजे असा काही प्रकार नाही आहे. ड्रायफ्रूट आणि केसर हे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर इथे दुधाला चांगली उकळी आल्यानंतर आपण तांदूळ जो वाटून घेतला होता तो पूर्ण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं दूध टाकून मी काय केलं, हिसळून घेतलं आहे आणि ते सुद्धा टाकून घेतलं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, चमच्याच्या साहाय्याने उकळी येईपर्यंत तांदूळ आपल्याला एकसारखा कुकरमध्ये चमच्याने हलवून घ्यायचा आहे. कारण काय होतं, जो आपण वाटून घेतलेला तांदूळ आहे एकदम खाली बसतो.
आणि तुम्हाला जर वाटलं कुकरमध्ये नाही करायचे, पण कुकरमध्ये जरा लवकर kheer होईल तुमची, अशी शिजायला खूप वेळ लागतो आणि कुकरमध्ये मिडियम आपल्याला एकच शिट्टी होऊ द्यायची आहे आणि तीसुद्धा एकदम कमी गॅसवरती, म्हणजे काय होईल, खाली बुडाला तुमची kheer अजिबात लागणार नाही, म्हणजे तांदूळ लागणार नाही आहे. तर इथे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर गॅस जितका कमी असेल त्या गॅसवरती आपल्याला एक शिट्टी होईपर्यंत शिजू द्यायचं आहे, म्हणजे बुडालासुद्धा लागणार नाही आणि चांगली kheerसुद्धा तुमची अगदी व्यवस्थित होईल. तर इथे मी चांगली एक शिट्टी होऊ दिली आहे, जास्त नाही होऊ द्यायच्या, मंद गॅसवर काय होतं मग मस्त शिजला जातो. आणि जर तुम्हाला वाटलं शिजलं नाही तर चमच्याच्या साहाय्याने कुकर एकदा उघडून घ्यायचं थंड झाल्यानंतर आणि चमच्याच्या साहाय्याने उघडून एकदा आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर आपण एकदा बघतोय खाली थोडंसं बसलेलं आहे, पण अगदी मस्त kheer मऊसूत झाली, अजिबात बुडाला सुद्धा लागलेलं नाही, काहीच नाही. फक्त शिजताना आपल्याला तेवढी काळजी घ्यावी लागेल. गॅस एकदम मीडियम जो गॅस असतो, एकदम छोटा गॅस, त्या गॅसवरती ठेवायचा आहे. आणि नंतर थोडासा तांदूळ जो घट्ट झालेला आहे, आतमध्ये kheerसुद्धा घट्ट झालेली आहे, तर काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने घोटून एकसारखं एकजीव करून घ्यायचं. आपण जो तांदूळ घेतला तो एकदम शिजलेला आहे. आणि अगोदर काय करायचं, दूध वरतून तुम्हाला जर वाटलं खूप घट्ट झाली तर दूध घालण्याच्या ऐवजी आता काय करायचं आहे, मी एक वाटी साखर घेतली तर थोडीशी कमी घातलेली आहे. चाखून बघायचं आहे, तुम्हाला जर गोड खूप हवं असेल तर जी एक वाटी पूर्ण साखर घेतली तेवढी पूर्ण घालून घ्यायची आहे. तर इथे आपलं थोडंसं मी चाखून बघितलेलं आहे. तर आपण काय करणार आहोत, जी वाटीमध्ये साखर राहिलेली आहे ती आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची. पण त्या अगोदर काय करायचं आहे, पूर्ण आतमध्ये भात जो आपला शिजून झाला आहे दुधामध्ये तो थोडासा खाली बसल्यासारखा झाला आहे, म्हणजे फिट्ट बसल्यासारखा झाला आहे. तर चमच्याच्या साहाय्याने एकसारखा आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता रबडी कशी असते, आपण चांगलं घट्ट बासुंदी बनवतो त्या टाईपचं इथे दूध तयार झालं आहे. तर इथे आपण दूध एकदा चाखून बघितलं आणि नंतर मी जी उरलेली साखर आहे ती घालून घेतली. आणि साखर घातल्यानंतर खिरीचं जे प्रमाण असतं जास्त घट्ट झालेलं, साखरेमुळे काय होतं, साखरेचं पाणी झाल्यानंतर थोडीशी पातळ होते, म्हणजे आपल्याला जशी पाहिजे तशाच टाईपची होते. तर इथे केसर आपण गरम दुधामध्ये घातलेलं होतं ते सुद्धा खूप छान मुरलं आहे, ते सुद्धा आपण खिरीमध्ये घालून घेणार आहोत. त्याने काय होतं, खिरीला अगदी एकदम छान रंग येतो आणि रंग आल्यानंतर जी kheer आहे ती चवीला खरंच खूप छान लागते. अशी kheer तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खरंच खूप सोपी आहे. आपण प्रत्येक वेळेस काय करतो, एक तर तांदूळ शिजून घेतो किंवा वाटून घेतो किंवा भाजून घेतो. तसं केल्यापेक्षा तुम्ही जर अशा पद्धतीने kheer केली तर खायला खूप छान लागेल आणि चवदारसुद्धा लागेल. तर वेलची पावडर इथे मी एक चमचा घालून घेते, म्हणजे काय होईल त्याने चव छान येते. खोबऱ्याचा किस अर्धी वाटी आणि वेलची पावडर म्हणजे घालावीच लागेल तुम्हाला, त्याने काय होईल खिरीला खूप छान चव येते. ड्रायफ्रूट नसले तरी चालतील, केसर नसेल तरीही चालेल, पण आपण जे खोबऱ्याचा किस घेतला आहे अर्धी वाटी आणि विलायची पावडर घेतलेली आहे तीसुद्धा खूप छान लागेल खिरीमध्ये, म्हणजे ती घालाच. तर अगदी मऊसूत आणि बासुंदीसारखी kheer इथे तयार झालेली आहे. करायलाही खूप सोपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा. यावेळेस ज्यावेळेस kheer करताना उपवास सोडायला किंवा तुम्हाला कधी कोणी आलं तर kheer करायची म्हटलं तर ही अगदी सोपी kheer आहे.
फक्त तांदूळ तुम्हाला अगोदर भिजू घालायचा आहे. तर अगदी बासुंदीसारखी kheer तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.